सुरू झाले दिवस आनंदाचे आणि बहराचे. कांद्याचे बाजारभाव आता पुन्हा वाढायला लागलेले आहेत आणि येणाऱ्या काळात सुद्धा ते तुम्हाला पुन्हा एकदा दिलासा देणारे, आनंदाची बातमी देणार आहे. आपण कालच्याच व्हिडिओमध्ये त्याची शक्यता ऑलरेडी सांगितलेल्या होत्या. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे सोमवार, दिनांक 29 डिसेंबर 2025. हा महिना आणि हे वर्षही संपत आलेलं आहे. कांद्याच्या बाजारभावामध्ये मागच्या आठवड्यातच आपण थोडीशी हिंट दिली होती की कुठेतरी एक गॅप दिसतोय आणि थोड्याशा पुसट शक्यता कांद्याचे बाजारभाव वाढीच्या आहेत. हेच कारण होतं की आपण जेव्हा मेंबरशिपसाठी जो व्हिडिओ केला तो व्हिडिओ करताना माझा अंदाज बरेचदा मी खूप विचार करायचो की अरे हा असं का येत आहे, की ते अंदाज चुकत होते, कारण आकडे असे सांगत होते की येणाऱ्या काळामध्ये डिसेंबर संपत असताना बाजारभाव परत एकदा दिलासा देणार आहे. समजा निर्यात जर झाली नाही तरीसुद्धा हा दिलासा मिळणार आहे, कारण कांद्याच्या गॅपच्या संदर्भात आपण जी चर्चा केली होती तो मागे थोडा आला आणि आता तो गॅप परत सुरू झाला असं लासलगावच्या कांदा व्यापाऱ्यांचं आणि निर्यातदारांचं म्हणणं आहे. आज या संदर्भात आपण दीर्घ चर्चा केली, काही व्यापाऱ्यांशी बोललो, काही निर्यातदारांशी बोललो आणि काही त्या क्षेत्रातले जे जाणकार आहे त्यांच्याशी पण बोललो. त्यांनी असं सांगितलं की आता संक्रांतीनंतरच रांगडा कांदा येऊ शकतो. ज्या शेतकऱ्यांनी मका आणि सोयाबीनच्या पेरणीनंतर, माफ करा, मका आणि सोयाबीनच्या काढणीनंतर जे कांदा घेतात तो कांदा अजूनही बाजारात यायला थोडा वेळ आहे. आता कांदा निर्यात झाली नाही, समजा बांगलादेशला गेला नाही आणि कुठंच गेला नाही, तर काय परिणाम होईल? तरीसुद्धा देशातली मागणी वाढत आहे, त्यामुळे ही अचानक पडलेला गॅप आणि मागणी ती वाढ याच्यामुळे आज पिंपळगावला उन्हाळी कांदा सरासरी 1800 रुपयांनी गेला आणि लाल कांदा सुद्धा 2000च्या वरती आहे. कुठल्या मार्केटला काय कांदा गेला ते मी सगळं वाचून दाखवणार आहे की जेणेकरून तुम्हाला कल्पना येईल. अर्थात उन्हाळी कांदा ज्यांचा ॲव्हरेज क्वालिटी होता, बिलो ॲव्हरेज होता, त्यांनी विकला असेल तर तुमचं अभिनंदन, कारण त्याचे दर खूप कमी आहेत. आणि ज्यांचा 55 प्लस किंवा सुपर गोल्टा वगैरे असा असेल किंवा सुपर क्वालिटीचा असेल, सुपर गोळा माफ करा, गोल्टा नव्हे, तर त्यांनी ठेवा असं मी मागेच सांगितलेलं होतं. त्यामुळे अतिशय स्पष्ट आणि क्लिअर संदेश मागच्या रविवारी दिला होता. इतकंच नव्हे तर कुठल्या जिल्ह्यात कुठला कांदा ठेवायचा आणि विकायचा हेही सांगितलेलं होतं.
आता लाल कांदा ज्यांचा आहे त्यांच्यासाठी मला अनेक प्रश्न विचारत असतात, त्यांच्यासाठी हा पुन्हा बरा काळ आहे, चांगला नाही. चांगला म्हणजे तुमच्या अपेक्षेप्रमाणे तो 3000 5000 असं काही होणार नाही. उन्हाळी कांद्याचं अगदीच नगण्य शिल्लक आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी हॉटेल आणि त्या लाईनमध्ये मागणी आहे. ज्यांचा कांदा चांगला आहे दुबईला जाऊ शकतो, बांगलादेशला तर आता विषय संपलेला आहे, पण काही ठिकाणी जवळच्या ठिकाणी जाऊ शकतो, मार्केटमध्ये दक्षिणेकडे जाऊ शकतो. प्रवासामध्ये जो 5 ते 10 दिवस टिकेल अशा उन्हाळी कांद्याला बऱ्यापैकी भाव मिळत आहेत, साधारण 1500, 1600, 1800 पर्यंत जातील. मात्र लाल कांदा बाजारात आल्यामुळे आता ग्राहक लाल कांद्याकडे वळतो आहे आणि त्याची मागणी पण वाढते आहे. परिणामी लाल कांद्याचे बाजारभाव वाढलेले आहेत, थोडेसे वाढतील, ते टिकून राहतील. ते कधीपर्यंत? ते संपूर्ण आठवडाभर ही थोडीशी तेजी येऊन स्थिरता येईल. म्हणजे फार असे वाढणार नाहीत, एकदम असा रॉकेटसारखं होणार नाही, पण पडणार पण नाहीत, अशी सध्याची स्थिती असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं. आता अचूकपणे अगदी शास्त्रशुद्ध ज्याला अंदाज म्हणतो अनालिटिक्स करून की बाबा आता 31 डिसेंबरपर्यंत तर तुम्ही सांगितलं, पण नंतरच्या काळामध्ये कांद्याचे बाजारभाव काय राहतील याचा जो अंदाज आहे मेंबरशिपसाठी, आज हे सगळं माहिती मला सांगायची होती, त्यामुळे मी परत एकदा थांबतो, तुमची माफी मागतो सगळ्या सदस्यांची, आणि त्याची माहिती आपण उद्यापर्यंत तुम्हाला देऊ. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही आहे, मेंबरशिप झालेलं नाही, जॉईनच्या बटनावर क्लिक केलं नाही, त्यांनी जॉईनच्या बटनावर क्लिक करून बघू शकतात. आपण फार पूर्वी काही प्रीमियम व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं होतं की येणाऱ्या काळामध्ये नवीन लाल कांद्याचं किती खराब झालेलं आहे आणि किती कांदा येईल आणि त्याच्यामुळे एक गॅप पडेल, आपण खूप आधी सांगितलेलं आहे, 2 महिने 3 महिन्यापूर्वीच. तर त्याचे काही दिवस जे आहे ते आता थोडेफार खरे होताना दिसत आहेत. त्यामुळे फार एक्साइट मात्र होऊ नका आणि एक्साइट होऊन अतिशय गर्दी करू नका. म्हणजे तुम्हाला कांदा 2 दिवस ठेवायचा असेल आणि तुम्ही आजच भाव मिळतायत म्हणून बाजारात आणला तर मात्र गर्दी होऊन पॅनिक सेल होऊन फायदा तुमचा होणार नाही, दुसऱ्या तिसऱ्या कोणाचा तरी होईल. त्यामुळे आरामात कांदा बाजारात आणा असं मी परत एकदा आवाहन करेन. म्हणजे 1-2 दिवसात या याच्यामध्ये उन्हाळी कांद्याचा मी मागे सल्ला दिलेला आहे, त्याविषयी आता फार बोलायचं कारण नाही याच्यामध्ये. आता मुख्य बाजारांमध्ये कांद्याचे काय बाजारभाव आहे ते एकदा आपण माहिती घेऊया. पुढे जाण्यापूर्वी पुन्हा एकदा विनंती करेल नेहमीप्रमाणे, माझं पेटंट वाक्य अनेकांना त्याची गंमत पण वाटते, इथे हिरव्या बटनाला क्लिक करून सबस्क्राईब करा, लाईक करा आणि प्रतिक्रिया द्या. सबस्क्राईब अशासाठी, बेल आयकॉन अशासाठी की तुम्ही येतात मान्य आहे, पण बरेचदा काय होतं सबस्क्राईब राहून जातं आणि आपल्याला आज कांदा विकायचा आहे, उद्या नियोजन करायचं आहे आणि आपण आपल्याकडे त्याचं नोटिफिकेशन येत नाही आणि मग 2 दिवसांनी कधीतरी ते कळतं का अरे यांनी तर सांगितलं होतं असे भाव राहणार.
त्यामुळे सबस्क्राईब त्यासाठी म्हणून मी आठवण करून देण्यासाठी रोज ते पाल्हाळ जरी असलं तरी ते हे करतो. चला तर आपण आजचे दिवसभराचे जे बाजारभाव आहे माझ्याकडे 5:15 वाजेपर्यंतचे आलेले आहेत ते समजून घेऊ. कोल्हापूरला कांद्याचे बाजारभाव 1300 रुपये सरासरी, 500 2500 1300. आता मी किमान बाजारभाव, जास्तीत जास्त बाजारभाव आणि सरासरी असे बाजारभाव वाचून दाखवेन, परत ते वेळ जायला नको. अकोला जिल्ह्यामध्ये 600 2200 1400, चंद्रपूरच्या गंजवडमध्ये 2000 2500 आणि 2000. मुंबईच्या कांदा बटाटा मार्केटमध्ये मला विचारतात की मुंबईमध्ये कुठलं मार्केट, तर मुंबईचं कांदा बटाटा मार्केट जे आहे 900 2500 1700 भाव वाढलेले आहेत. आता विटा सांगली 1500 2200 1800, सातारा 1000 2200 1600 भाव वाढलेले आहेत. कराड हळवा कांदा 500 1300 1300, इथं ठीक आहे, फार वाढले नाही. आता सोलापूरला लाल कांद्याची 53,000 आवक झाली शेतकरी बांधवांनो, इथे आवक वाढायला लागलेली आहे. पण म्हणून बाजारभाव फक्त 100 रुपये किमान बाजारभाव आहे, जास्तीत जास्त 3200 आहे, सरासरी 1300 आहे. पण एकूण विचार करता सोलापूरचे बाजारभाव हे बिलो ॲव्हरेज आहे, म्हणजे बाकीच्या नाशिक आणि नगर आणि पुण्याच्या तुलनेत ते कमी आहे, 1300 रुपयापर्यंत ठीक आहे. आता येवला नाशिक जिल्हा, येवल्याला लाल कांद्याला 7,500 क्विंटल आवक झाली, 300 2226 1850. ज्यांचा बिजवाईचा कांदा अजून खरेदी बाकी आहेत ना त्यांना ते मिळेल, पण ज्यांचा कांदा 55 प्लस असेल आणि तो निर्यातीसाठी टिकणार आहे वाहतुकीमध्ये, लाल कांदा नवीन कांदा, त्याला पण साधारण 1800 2000 असे बाजारभाव मिळत आहेत. तर येवल्याला तसे मिळताना दिसतात, 1850 सरासरी आहे, ठीक आहे. अमरावतीला आता येवल्याच्या अंदरसूलला 300 2000 1700, साधारण फार फरक नाही आहे, 100 रुपयाचा फरक असतो. अमरावतीच्या फळे आणि भाजीपाला मार्केटमध्ये सरासरी 2000 आहेत. धुळ्याला लाल कांदा 1400 आहे सरासरी. लासलगावच्या निफाड बाजारात लाल कांदा जो आहे तो 911 2200 1940 2000 पर्यंत पोहोचलेला आहे. लासलगावच्या विंचूर बाजारामध्ये लाल कांदा जो आहे 701 2346 2050. आता इथे 2050 किंवा 2300 रुपये जरी असले तरी ॲव्हरेज तुम्ही पकडा साधारण 1500 1600 रुपये, ठीक आहे. आता नागपूरला लाल कांदा 1900 सरासरी आहे, सिन्नरला 2150 आहे लाल कांद्याची सरासरी, कळवणला 500 2535 1500 रुपये आहे, संगमनेरला अहिल्यानगर जिल्हा 200 2700 आणि 1450, मनमाडला 300 2100 1800, सटाणामध्ये 200 2150 1675, पिंपळगावच्या सायखेडा बाजारामध्ये 761, त्याच्यानंतर 2100 आणि 1850, जवळपास मॅक्झिमम जो भाव आहे ते 2000च्या पुढे गेलेले आहे असे दिसतात. हे सगळे लाल कांद्याचे आहे. परांडामध्ये 1600, देवळामध्ये 2000, 200, 2275, 2000 असं देवळा तालुक्यातला किंवा बाजार समितीचा दर आहे. आता सांगलीच्या फळे भाजीपाला मार्केटमध्ये लोकल कांद्याला 1200, 1800, 1500 असा दर मिळाला. मंगळवेढ्यामध्ये 100, 2000, 1300 असा दर आहे. आता नागपूरला पांढरा कांदा जो आहे तो 700, 2370, 1850 वाढलेला आहे. निफाडला लासलगावच्या जो उन्हाळी कांदा आहे आता 300, 1300, 1150, येवल्यामध्ये 200, 1290, 900. आता हे उन्हाळी कांद्याचं सुरू झालं. कळवण साधारण 300, 2300, 22, 1200, चांदवडला 580, 2450, 1980, मनमाडला 240, 1500, 1200, पिंपळगाव बसवंतला उन्हाळी कांद्याचे दर आज 1800 क्रॉस झालेले आहेत, 1100, 1952, 1875 आणि देवळ्यामध्ये जे आहेत ते 250, 1810, 1400 असे आहेत. चांदवडचे जे दर आहेत ते 580, 2450 आणि 1980 आहेत. हे मॅक्झिमम 2000पर्यंत जात आहेत, 2500पर्यंत जात आहेत, पण सरासरी मात्र तुम्ही धरून चला की तुमचा ॲव्हरेज उन्हाळी कांदा असेल तर त्याला 800 ते 1200 रुपये सरासरी दर मिळत आहेत किंवा 800 ते 1000 मिळत आहेत. येणाऱ्या काळात हे दर टिकून राहतील, थोडेसे वाढतील. कालच आपण म्हणालो की एखाद्या दुसऱ्यांनी रुपयांनी वाढेल. बांगलादेशच्या निर्यातीच्या काही पॉझिटिव्ह बातम्या आहेत, त्याची अजून पक्की बातमी आलेली नाही, ती आली की मी तुम्हाला सांगेन. एक विनंती आहे की अचूक अंदाज येण्यासाठी मला काही माहिती पाहिजे आहे आणि त्या माहितीसाठी की तुमचा कांद्याची आता काय स्थिती आहे, म्हणजे रांगडा कांदा कधी काढणीला येऊ शकतो किंवा लाल कांदा जर असेल जो अर्ली खरीप तर तो त्याचा विषय संपला, पण खरीपाचा तर तो आता येणार आहे का काढणीला, अशी सगळी माहिती मला जरूर कळवा. तुमचं गाव आणि जिल्हा पण मला कळवा की जेणेकरून याचं मी अधिकाधिक ॲनालिसिस करत जाईन आणि तुम्हाला आणखी अचूक माहिती, मोफत माहिती आणि माहिती सक्षम करणं हे ॲग्रो शिवारचं काम आहे, अशी तुम्हाला दिली जाईल येणाऱ्या काळातसुद्धा. जोडून राहा. आजच्या पुरतं इतकंच. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. तुमचा दिवस शुभ राहो. धन्यवाद.